आज शुक्रवार दिनांक 12 एप्रिल 2024 आज सावंतवाडी शहरामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री अग्रवाल सर यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग पोलीस दलाचे पोलीस एकत्र येऊन रूट मार्च घेण्यात आलेला होता. आगामी लोकसभा निवडणूक 2024 ही निवडणूक कोणताही गालबोट न लागता आणि शांततेत पार पडावी यासाठी सिंधुदुर्ग पोलीस दल सज्ज आहे. त्याच्यामुळे कोणीही याच्यामध्ये गडबड गोंधळ करू नये आणि तसं कराल तर आम्ही सिंधुदुर्ग पोलीस दल सज्ज आहे हे दाखवून देण्यासाठी आम्ही सावंतवाडी पोलीस म्हणजे सावंतवाडी शहरामध्ये आज माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री रावले सर स्वतः आले होते आणि त्यांच्यासोबत आम्ही 8 पोलीस अधिकारी आणि जवळजवळ 74 पोलीस अंमलदार यांनी म्हणजे सावंतवाडी पोलीस शहरामधून रूट मार्च घेतलेला आहे. चा उद्देश आगामी लोकसभा निवडणूक शांततेच्या मार्गाने पार पाडावी हे लोकांना आणि त्याच्यासाठी सिंधुदुर्ग पोलीस दल सज्ज आहे हे दाखवून देण्यासाठी होता. धन्यवाद.